नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण सर्व शेतकऱ्यांना बऱ्याच थोड्या दिवसानंतर आपण रेशीम या शेतीसंदर्भात मार्गदर्शन करत आहोत. गेल्या काही दिवसामध्ये आपल्या भारत देशामध्ये ज्या नाविन्याप्रमाणे आपण ज्या रेशीम शेतीकडे शेतकरी वळालेला आहे, त्या खऱ्या अर्थानं एक शाश्वत शेती, एक रेशीम शेती ही नक्कीच होईल. आपण या ठिकाणी पाहू शकतो की ही रेशीमच्या ज्या किड्यांसाठी जो पाला आवश्यक असतो तो हा तुती आहे आणि ह्या तुतीचा पाला या रेशीमच्या किड्यासाठी आपण वापरत असतो. आपण ज्या नवीन ज्या शेतकऱ्यांना ह्या वर्षी जर तुती जर लागवड करून रेशीम व्यवसायामध्ये जर यायचं असेल तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा आणि या रेशीमच्या <clears throat> शेतीमध्ये आपण एक नक्कीच एक चांगलं उत्पादन या ठिकाणी घेऊ शकतो. हा आमचा 2 एकरचा प्लॉट आहे. 2 एकरच्या या रेशीमच्या लॉटसाठी किमान कमीत कमी 1.5 लाखाचं तरी उत्पादन या ठिकाणी अपेक्षित आहे. सरासरी जर आपण पारंपरिक पिकांपेक्षा जर विचार केला तर ह्या झाडाला अतिशय पाणी कमी लागतं आणि याला रोगराई काही नाही आहे आणि दर 2 महिन्याला आपण या ठिकाणी रेशीमची बॅच घेऊ शकतो. म्हणजेच आपण जर वर्षभरात 4 जरी बॅचेस जरी घेतल्या आणि 1 एकरचं जर आपण जर प्लॉट लागवड केला तर 70-80 हजार रुपये आजच्या बाजारभावानुसार आपल्याला नक्कीच मिळू शकतात. म्हणजे जर 4 जर आपण जर बॅच काढल्या तर सरासरी एका एकरमधून वर्षाला 3 लाख रुपये या ठिकाणी उत्पन्न तुम्ही घेऊ शकता. शेतकरी मित्रांना मी एक सांगू इच्छितो की आपण जे पारंपरिक जे पिकं घेतो त्याला कुठेतरी फाटा देऊन आपण आधुनिक शेतीकडे वाटचाल नक्कीच करावी. कारण या महागाईच्या जमान्यामध्ये आणि या स्पर्धेच्या जमान्यामध्ये आपल्याला एक शेती एक नाविन्यपूर्ण आपल्याला जर भर देऊन आपल्याला या शेतीसाठी डेव्हलपमेंट करावं लागेल. आणि रेशीम हा एक असा व्यवसाय आहे की तो नक्कीच आपल्या दैनंदिन कुटुंबातील एक ATM म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. अतिशय एक 20 ते 25 दिवसाच्या या बॅचमध्ये आपण सरासरी या रेशीम किड्यांचं पूर्ण संगोपन करून मार्केटमध्ये आपण 25व्या दिवशी आपण मार्केटमध्ये कोष विकण्यासाठी जातो. म्हणजे अल्पशा वेळेमध्ये आपण या बॅचचं संगोपन करत आहोत. आणि तुम्ही पाहू शकता तुती ना हे अतिशय जोमाने वाढणारी वनस्पती आहे. हे याला जनावरही खातात, शेळी तर खूप खाती. शेळी पालनवाल्याने सुद्धा जर तुती लावली तर अतिशय त्यांना एक महिना ते 1.5 महिन्यामध्ये ते 1.5 महिन्यामध्ये त्यांना एवढ्या मोठ्या प्रमाणात तुतीचा पाला त्यांना मिळेल. आणि जनावरंसुद्धा आहे ना या तुतीला खूप आवडीने खातात. म्हणजे हा तुती हा असं वनस्पती आहे की ते औषधी आहे आणि जनावरांसाठी आहे आणि खूप मल्टिपल पर्पजमध्ये या ठिकाणी आपण तुतीचा वापर करतो. नक्कीच मी सर्व शेतकऱ्यांना विनंती करेल की ज्यांना ज्यांना रेशीमची शेती करायची आहे त्यांना आता या जूनमध्येच शासकीय अनुदानसुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहे. 3,70,000 ते 80,000पर्यंत आपल्याला या रेशीमचं एकरी अनुदान शासन देत आहे. शासनाचा अनुदानाचाही आपण या ठिकाणी फायदा घेऊन प्रत्येक जिल्ह्याला एक स्वतंत्र रेशीम एक विभाग आहे आणि त्या रेशीम विभागात प्रत्येक विभागाला आपल्या तालुक्यांना अधिकारी नेमणूक केलेली आहे. त्या अधिकाऱ्यांसंग संपर्क करून आपण रेशीम व्यवसायाची फाईल प्रस्ताव त्यांच्याकडे पाठवून आपण एकरी 2.75 ते 4 लाख रुपये अनुदानही घेऊ शकता आणि या शेतीच्या रेशीम शेतीच्या व्यवसायामध्ये युवकांना उतरावा ही असं मी सर्व युवकांना विनंती करेल. आणि ज्या ज्या काही अडचणी असतील ते आम्हाला कमेंट्सद्वारे, फोनद्वारे, मॅसेजद्वारे जरी सांगितलं तरी आम्ही तुम्हाला मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करू. कारण आम्हाला गेल्या 4 महिन्यापूर्वी आम्ही कर्नाटकमधील मैसूर या ठिकाणी भारत सरकारचं जे रेशीमवर संशोधनाचं जे केंद्र आहे त्या ठिकाणी आम्ही महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आम्ही प्रशिक्षण घेऊन आलेलो आहोत. आणि आमची एक सामाजिक एक जबाबदारी आहे की आम्ही इतर शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावं आणि इतर शेतकऱ्यांनी सुद्धा आमच्याकडनं मार्गदर्शन करून या रेशीम व्यवसायामध्ये उतरावं ही नम्र विनंती. धन्यवाद.